तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी पाऊस पडून झाला होता, एकदम वातावरण असं ढगाळ होतं आणि छान वाटत होतं. मग काय, पावसाचं वातावरण आणि कडक कडक चहा. सकाळी सकाळी चहा घेतला आणि आम्ही निघालो नांदेडला. मोरे सरांनी घेतलेली आहे सुट्टी आणि आम्हाला जायचं होतं दवाखान्यात. मला दोन दिवस झाले बरं वाटत नव्हतं, थोडासा विकनेस आल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे आम्ही निघालो नांदेडला दवाखान्यामध्ये. तब्येत किती पण बिघडलेली असो, व्हिडिओ बनवायचं सोडायचं नाही. एकदम हसमुख चेहऱ्याने आपले व्हिडिओ चालू ठेवायचे, व्लॉग चालू ठेवायचे. कोणी काही पण म्हणो, हा आपण आपलं काम नाही सोडायचं. ते म्हणतात ना, लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावर बसू देत नाहीत, त्यातलाच प्रकार आहे. खरं तर मी तर पहिले सुरुवातीला महाराजावर स्वामी सांगतात ह्या विषयावर मोटिवेशनल व्हिडिओ बनवत होते, छान प्रवचन केल्यासारखं बोलत होते, त्याला सुद्धा अक्षरशः लोक मला हसलेले आहेत. मग हे तर व्हिडिओ माझे कॉमेडी जे व्हिडिओ आहेत हे तर त्यांच्यासाठी डोक्याच्या वरचे आहेत, ओव्हरच आहेत. याला काय म्हणतात आणि काय नाही हे या गोष्टीचा विचारच नाही करायचा. अशा प्रकारे माझं केलेलं आहे ब्लड चेक. बघा आता ह्या मॅडम किती मोठं ब्लड काढून घेतात. मला दवाखान्याची पहिलेच खूप भीती वाटते, मी कधी दवाखान्यात जात नव्हते, पण काय करणार, वेळ आल्यावर जावंच लागतंय आणि सगळ्या टेस्ट कराव्याच लागतात, गोळ्या घ्याव्याच लागतात, सुया टोचून घ्याव्याच लागतात. कुणावरही दवाखान्याची वेळ येऊ नये, दुसरं काही पण व्हावं मात्र दवाखान्यात जाण्याचा टाइम येऊ नये. खूप डेंजर गोष्ट आहे हो, खूप अवघड आहे दवाखान्यात जाणं. म्हणजे एक तर माणूस पैशानं पण खापी जातो, सतरा ठिकाणी सुया पण टोचून घ्यावं लागतात. अशा प्रकारे दवाखाना झाल्याच्या नंतर आम्ही गेलो तिथून आनंदनगरच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये. तिथे आम्ही हातपाय वगैरे गेल्या गेल्या धुवून घेतले आणि बघा तुम्ही, आम्ही आलेलो आहोत केंद्रामध्ये. मी नांदेडला आल्याच्या नंतर या साईडला आले की महाराजांच्या केंद्रात गेल्याशिवाय राहत नाही, महाराजांचा आशीर्वाद घेऊनच घरी जाते. तुम्ही बघू शकता केंद्रामध्ये मी आलेली आहे आणि या आता आताचा जे टाइम आहे हा आरतीचा टाइम झालेला आहे. सगळ्या तयाऱ्या वगैरे स्वच्छता ते चालू होती. आम्ही इथं बाहेर औदुंबराचं दर्शन घेतलं आणि औदुंबराला प्रदक्षिणा मारली आणि लगेच समोर गेलो महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. माझं सर्वांना एकच सांगणं आहे, जे अजून केंद्रामध्ये आलंच नाही, ज्यांना महाराज काय आहेत कळालंच नाही, अशांनी कृपया करून असं मनातून सांगते, तुम्ही एकदा फक्त महाराजाच्या सानिध्यात या, एकदा फक्त महाराजाच्या केंद्रात या, एक दोन आरत्या अटेंड करून बघा तुम्ही, तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही हे तुम्ही स्वतः तुमच्या अनुभवातून नंतर सांगसाल. कारण खरंच महाराजाच्या छत्रछायेत राहणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे बरं. अशा प्रकारे आम्ही काही आरतीसाठी थांबलो नाही, कारण आम्हाला बराच वेळ झाला होता, अंधार पडला होता. ठीक आहे, तर मग आम्ही निघालो आहोत घरी. तुम्हाला व्लॉग कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.